श्री स्वामी समर्थ पित्रांचे जेवण म्हणजेच श्राद्धाचा स्वयंपाक पितृपक्षामध्ये आपण आपल्या पित्रांना तृप्त करण्यासाठी संतुष्ट करण्यासाठी त्यांच्या त्यांना श्राद्धाच्या जेवणाचा नैवेद्य देत असतो या निमित्ताने आपण ब्राह्मण भोजन आपले स्नेही परिवार असतील मित्रपरिवार असतील नातेवाईक असतील यांना आपल्या घरी बोलून अन्नदान करत असतो पितरांचं अशा पद्धतीने जेवण आपण बनवतो जो स्वयंपाक करतो त्याला काही विशिष्ट त्या जे। नियम आहेत त्या नियमाचे पालन आपल्याला केलं पाहिजे मित्रांचा जेवणाचा स्वयंपाक कोणी करावा त्याचे काय नियम पित्रांच्या जेवणामध्ये कुठल्या पदार्थांचा समावेश असावा कोणते तीन पदार्थ नसावेत पित्रांच्या जेवणाचं ताट कसं वाढायचं निवेद्य कसा वाढायचा हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत तर हा माहिती पूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा चला थ्याना, थ्याना तर मग व्हिडिओला सुरुवात करूया प्रथम जाणून घेऊया पित्रांच्या जेवणाचा स्वयंपाक म्हणजेच श्राद्धाचा स्वयंपाक कोणी करायचा श्राद्धाचा स्वयंपाक हा श्राद्धकर्त्याने म्हणजेच ज्यांच्या हातून श्राद्ध करणार असतील त्यांना त्यांना करावा असा नियम आहे परंतु ठीक आहे सध्याच्या धावपळीच्या युगामध्ये हे शक्य नाही तर श्राद्धकर्त्याच्या पत्नीनं हा स्वयंपाक केला तरी चालेल त्यांना नाही जमलं तर भावकीतील स्नेहपरिवारातील किंवा नातेवाईक असतील मातृ पितृ असतील कोणी जर केला तरी चाले किंवा कुठल्याही सौभाग्य स्त्रीने श्रद्धा श्राद्धाचा स्वयंपाक केला तरी चालेल श्राद्धाचा स्वयंपाक करत असताना काही नियम आपण अवश्य पाळावे ब्राह्मण भोजन किंवा पित्रांना निवेद्य दाखवल्याशिवाय श्राद्धाचे अन्न खाऊ नये अगदी लहान मुलांना सुद्धा देऊ नये श्राद्धाचा स्वयंपाक सुरू असताना चिडचिड करू नका शांतता ठेवा दुःख करू नका प्रसन्न मनाने श्राद्धाचा स्वयंपाक करावा शक्य झाल्यास पांढरं वस्त्र नेसून स्वयंपाक करा श्राद्धाचा स्वयंपाक सुरू असताना चेष्टा मस्करी करू नये मोठमोठ्याने हसू नये घरामध्ये ब्रह्मचर्य पाळायचं तंटा होऊन द्यायचा नाही शांतता आणि स्वच्छता फार महत्वाची आहे पित्रांना स्वच्छता आवडते श्राद्धाच्या जेवणासाठी आपण जे पदार्थ वापरणार आहोत ते आपल्या घरातील असावे आपण विकत घेतलेले असावे कोणाकडूनही मागून उसने असलेले आणलेले पदार्थांचा स्वयंपाक करायचा नाही शिळं अन्न तसेच उकडलेले अन्न नको श्राद्धाच्या जेवणामध्ये केस निघणार नाही याची काळजी घ्या तसंच जेवणामध्ये शेवगा वांगे आणि गाजर या तीन पदार्थांचा म्हणजेच भाज्यांचा समावेश करायचा नाही श्राद्धाचं जेवण बनवत असताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडे आपले जर तोंड असेल तर चालेल मात्र दक्षिणेकडे मुख करून स्वयंपाक करू नका जेवणाचे पदार्थ वाढताना मौन पाळावं कुठल्याही पदार्थांचं नाव घेऊ नका जसं आपण आनंदाच्या क्षणी एखाद्या लग्नाच्या ठिकाणी पदार्थ वाढताना आग्रह करतो तसा आग्रह देखील करायचा नाही आपल्या पूर्वजांना आवडणारे काही पदार्थ असतात आवर्जून त्यांचं स्वयंपाकामध्ये समावेश करायचा पित्रांचे स्मरण करायचं श्राद्धाच्या जेवणाला नावही ठेवायचं नाही त्याचं कौतुकही करायचं नाही तो प्रसाद असतो प्रसाद समजून तो ग्रहण करावा श्राद्धाचे जेवण हे दुपारी बारा ते दीडच्या दरम्यानच आपण दिलं पाहिजे संध्याकाळच्या वेळेला श्राद्धाचा स्वयंपाक करायचा नाही श्राद्धाच्या जेवणामध्ये कोणते पदार्थ असावेत यामध्ये प्रामुख्याने तांदळाची की, खीर किंवा गव्हाची खीर उडदाचे वडे किंवा मुगाचे वडे कढी अळूच्या वड्या पाटवड्या त्यानंतर भाज्यामध्ये साधारणतः भेंडी डांगर म्हणजे लाल गोपळा काशी फळ भोपळा गवार बटाटा मेथीची भाजी कारले या भाज्या आवश्यक आणि आवर्जून असाव्यात सर्व प्रकारच्या चटण्या यामध्ये प्रामुख्याने तीळ आणि जवस या चटण्यांचा समावेश करा कोशिंबिरी सर्व प्रकारच्या चालतील पंचामृत असावं त्याचप्रमाणे पितरांचे आवडते मध खीर तू शुद्ध तूप याचा जीवनामध्ये अवश्य समावेश करावा भाजलेले किंवा तळलेले जे पदार्थ असतात ते पितरांना आवडतात ते अवश्य समाविष्ट करावे मात्र उकडलेले आंबट खारट हे पदार्थ पित्रांच्या जेवणाच्या ताटामध्ये टाळावेत तसेच कांदा लसूण युक्त पदार्थ देखील टाळावेत शेवगा वांग गाजर याचा पित्रांच्या ताटामध्ये जेवणामध्ये समावेश करू नका तसेच मुळा काकडी डा डाळिंब किंवा कोणतेही फळ तुम्ही ताटामध्ये चिरून ठेवू शकता शुद्ध मनाने पवित्र राखून श्रद्धेने येता शक्ती हा स्वयंपाक करायचा पित्रांच्या जेवणाचं ताट कसं वाढायचं आता पित्रांचे ताट वाढताना कसं आपण देवाला निवेद दाखवताना ताट वाढतो त्याच त्याच्या अगदी उलट क्रमाने विरुद्ध क्रमाने पित्रांचे ताट वाढतात प्रथम ताटाला देशी तूप लावून घ्यावे मीठ व वा लिंबू वाढताना आपण देवाच्या ताटात वाढताना आपण सुरुवाता मिठानं करतो तसं न करता सगळ्यात शेवटी मीठ आणि लिंबू ताटामध्ये वाढायचं त्याचं कारण असं पित्रांना खारट आंबट पदार्थ चालत नाही किंवा आवडत नाही म्हणून सगळ्यात शेवटी ताटामध्ये मीठ आणि लिंबू वाढायचं भाज्या एका बाजूला वाढायच्या समजा उजव्या बाजूला भाज्या वाढा डाव्या बाजूला सर्व चटण्या वाढायच्या मध्यभागी भात वाढायचा भात वाढताना आपण जसं नेहमी वाटीमध्ये भात घेऊन त्याचा आकार करतो त्या वाटीच्या आकारात वाढतो पण तसं न करता चमच्याने भात वाढायचा भात अगोदर शुद्ध तूप वाढा उलट क्रमाने वाढायचं प्रथम शुद्ध तूप त्यानंतर त्याच्यावरती भात वाढायचा पळीने किंवा चमच्याने वाढा त्याच्यावरती मग वरण वाढायचं त्याच्या शेजारी कढी खीर वाटीमध्ये वाढायची ओबडधोबड किंवा विरुद्ध क्रमाने ताट वाढण्याचं कारण असं केल्याने त्या अन्नामधले रजोगुण वाढतात तमगुण वाढतात आणि त्यामुळे पित्रांना ते त्या अन्न ग्रहण करणं सोपं जातं भजे वडे सांबर पापड कुरडी तळलेले पदार्थ असतात ते ताटामध्ये समोर वाढावेत उजव्या बाजूला भाज्या डाव्या बाजूला चटणी कोशिंबीर सर्व प्रकारच्या चटण्या पंचामृत वाढावं वा, आणि समोर तळलेले पदार्थ वाढायचे मध्यभागी शुद्ध तूप त्यावरती भात मग वरण शेजारी कडी खीर अशा पद्धतीने जेवणाचं ताट वाढायचं पित्रांच्या जेवणाचं अशा पद्धतीने ताट वाढल्यानंतर त्यांना निवेद्य दाखवला जातो देवांना ज्या जा वेळेला आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेला पाण्याने जमिनीवरती मंडल करून तयार चौकोनी मंडल तयार करतो म्हणजेच पाण्याचा चौकोनी करतो मात्र पित्रांना ज्यावेळेस आपण निवेद दाखवतो त्यावेळेला चौकोन न करता बोटाने पाण्याचा गोल करायचा म्हणजेच वर्तुळ काढायचं त्यावरती ताट ठेवायचं आणि पाणी फिरवताना ते देखील विरुद्ध बाजूने म्हणजे गड्याळाच्या काटाच्या विरुद्ध दिशेने पाणी फिरवायचं असं करण्याचं कारण पण तेच आहे की उलट्या क्रियेने अशा पद्धतीने निवेद दाखवला की त्या अन्नातील रजोगुण वाढतात तमगुण वाढतात आणि पित्रांना ते अन्न ग्रहण करणं सोपं जातं जेवणाअगोदर आठवणीने गाय कुत्रा आणि कावळा यांना घास ठेवायचा पित्रांच्या दिवशी याचक असतील भिकारी असतील दारावर कोणी आलं किंवा त्या ते ठिकाणी जाऊन जे खरोखर गरजू आहेत उपाशी आहेत अशांना अन्नदान अवश्य करावं दानाला पित्रांच्या दिवशी श्राद्धाच्या दिवशी खूप महत्त्व आहे म्हणून अन्नदान करा वस्त्रदान करा अशा पद्धतीने आपल्या पित्रांचं श्राद्ध करताना त्या त्या तिथीला आपण श्राद्धाचा स्वयंपाक करताना श्राद्धाचं जेवण बनवताना तसंच पित्रांसाठी आपण जे ताट वाढतो ते ताट वाढताना हे नियम अवश्य पाळावेत असं केल्याने आपले पित्र लवकर आपल्याला आपला निवेद्य ग्रहण करतील आपलं अन्न ग्रहण करतील संतुष्ट होतील त्यांना शांती लावेल आणि हे नियम पाळून आपण जो स्वयंपाक करतो किंवा ते जे ताट वाढतो ते अन्न ज्या वेळेला पित्र ग्रहण करतात ते अक्षय असतं म्हणजे जास्त काळापर्यंत ते पित्रांना संतुष्ट ठेवतं त्यांना शांत ठेवतं त्यामुळे आपोआपच पितृदोष कमी होण्यास मदत होते तसेच या पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला काळे हरबरे म्हणजेच त्याला चणे म्हणतात व मसुरीची डाळ हे डाळ दोन पदार्थ किंवा आपल्याला हे दोन कडधान्य म्हणता येईल तर ते आपल्याला या पितृपक्षाच्या मध्ये वर्ज आहेत करायचे आहेत म्हणजेच बनवायचे नाही आहेत श्राद्धाच्या जेवणाचे थोडक्यात नियम जाणून घेऊया श्राद्धाच्या दिवशी ब्राह्मण गरजू व्यक्ती गरिबांना जेवण देताना गाय कुत्रा कावळा आणि मुंग्यासाठीही जेवण बन बाजूला काढून ठेवा श्राद्धाच्या जेवणाच्या वेळेस मातीच्या भांड्याचा चुकूनही वापर करू नये आपल्या पूर्वजांच्या आवडीचं जेवण बनवावं तरी पदार्थ पूर्वजांच्या जेवणाच्या आवडीचा असावा आणि त्यांचं स्मरण करावं आवडीचं जेवण बनवल्यामुळे आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते अशी मान्यता आहे श्राद्धाच्या जेवणाच्या अन्नाला चुकूनही पाय लागू नये त्या दिवशी खोटं अशुद्ध बोलू नये तसेच जेवण बनवताना ते चाकूनसुद्धा पाहू नये कारण की आपल्याला ते नैवेद्य म्हणून दाखवायचं असतं तसेच श्राद्धाचे अन्न घेण्या देण्यासाठी केळीच्या पानापासून बनवलेले ताट किंवा पत्तरवाळीचा वापर करा हे बाजारामध्ये सहज उपलब्ध असतं श्राद्ध भोजन देताना मनात भेदभावाची भावना ठेवू नका श्राद्धविधी पूर्ण होईपर्यंत लहान मुले पाहुणे किंवा घरातील इतर सदस्यांना अन्न देऊ नका आधी निवेद दाखवा मगच अन्न द्या तसेच श्राद्धाच्या जेवणात मसालेदार पदार्थ नसावे श्राद्ध स्वतःच्या घरात करावे दुसऱ्याच्या घरी श्राद्ध करणे अगदी चुकीचे आहे मौन असल्यास पितर येऊन जेवण ग्रहण करतात म्हणून वाढणाऱ्याने आणि जे जेवत आहेत त्यांना सुद्धा मौन बाळगावे म्हणजे बोलू नये शक्य असेल तर मुलगी जावाई आणि नातवंड यांना प्रसाद ग्रहण करण्यासाठी बोलवावे यावेळी दारावर आलेल्या गरजू व्यक्ती त्यांना आदरपूर्वक भोजन करावे इतर कोणत्याही रूपामध्ये येऊ शकतात सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्राद्धाचे जेवण बनवताना संपूर्ण जागाही स्वच्छ असावी किचन स्वच्छ असावं तसेच हात साथ पुसण्यासाठी कमरेला एखादा रुमाल खोचून ठेवावा जर आपल्याला शिंका खोकला आला तर तो बाजूला येऊन द्यावा त्या ठिकाणी देऊ नये तसेच सर्वात महत्त्वाचं कावळ्यालाही पितृपक्षात विशेष महत्त्व असून श्राद्धानंतर कावळ्यांना भोजन देणे आणि वारी मानले जाते पितृपक्षात कावळ्याला खूप महत्त्व आहे असं म्हणतात कावळ्यांना भोजन दिल्यास श्राद्धत विधी पूर्ण होतो आणि पित्रांच्या आत्म्याला शांती मिळते तर ही माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जर आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार श्री स्वामी समर्थ